जाणीवपूर्वक प्रिंट मीडियामधून डिजिटल मीडियामध्ये आलो. मला अनेक पत्रकारांनी फॉलो केलं, अनेक करतायत मला फॉलो. त्या फॉलो करणाऱ्यांमध्ये सर्वात ॲक्युरेट लाईन दोरी न सोडलेलं व्यक्तिमत्व म्हणजे गणेश वाघ. म्हणजे मी ज्या पद्धतीने मी पूर्ण वेळ, मला कधी वाटत नव्हतं की मी स्वतःचा व्यवसाय सुरू करेल, त्या क्षेत्रामध्ये जाईल. गणेश वाघ ते आले तर आले आणि त्यांचा सर सर तुम्ही त्यांचे अनेक गुण सांगितलेले, त्यांचा अजून एक गुण आहे असं की परमेश्वर म्हणतो आपण, ते काही गोष्ट जर करायची तर ते दोन चार जणांचा विचार घेतात आणि स्वतःच्या मनाने करतात. तर गणेश वाघ यांनी जो काही म्हणजे त्यांची जी प्रगती आहे ती अत्यंत कौतुकास्पद अशीच आहे. मी स्वतःला एक प्राऊड भुसावळकर समजतो. मी जळगावमध्ये म्हणजे वीस बावीस वर्षापासून जरी राहत असलो तरी मी प्राऊड भुसावळकर आहे. आणि डिजिटल मीडिया जळगाव जिल्ह्यामध्ये चांगला विकसित झालेला आहे, त्याच्यापेक्षा तो भुसावळमध्ये चांगला विकसित झालेला आहे. मला हे सांगताना अतिशय आनंद होतो. मी गणेश वाघ यांना शुभेच्छा देतो, एक सजेशन देतो आणि ते ऐकतील की आपण आता स्टोरी टेलिंगच्या नेक्स्ट फेजमध्ये जातो. आपण ए आयचे अनेक टूल्स आलेले आहेत. सर तुम्ही जो मुद्दा सांगितला, तुम्ही फक्त एका मिनिटात हे करतो. एक पत्रकार मित्र आहेत जळगावचे, ते त्यांच्या मुलाला माझ्याकडे घेऊन आले, बारावीमध्ये गेलेला. तो म्हणे, पप्पा मी ज्या वेळेला डिग्री घेऊन जाईल ए आय मुळे मला जॉब मिळणार नाही, तर मी डिग्री का घ्यावी? त्याचा प्रश्न बरोबर होता, एकदम बरोबर आहे. जॉब सर्व कोलॅप्स होणार आहे, वर खाली होणार आहे, पत्रकारांचे जॉबदार सर्वांचे वर खाली जॉब होणार आहे. तर मी त्याला समजवताना म्हणजे त्याला खूप समजवताना मी ते सांगितलं, तो कन्व्हिन्स झाला. पण आता ए आय येऊन राहिलेलं आहे, आता स्टोरी टेलिंगचा फॉर्मॅट येऊन राहिलेला आहे. पुढच्या वर्षी आपल्या या याच्या जोडीला तुम्ही डिजिटल माध्यमातून असं काही इंटरॅक्टिव्ह केलं पाहिजे. म्हणजे ज भुसावळमध्ये.